नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे सोमेश्वर या ठिकाणी. तर आज गर्दी नाही आहे. दर सोमवारी फुल गर्दी असते, त्यामुळे आपण वार बदलून आलो आहे, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ जास्त घ्यायला भेटेल, देवदर्शनी भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला बघा, आता आपण प्रवेशद्वारापाशी आलो आहे. आता आतमध्ये जाणार आहे आपण. हो, इथं पावत्या फाट्यात चालले गाड्यांना. बघा, परिसर पाहू शकता तुम्ही कसा आहे. बघा, इकडं भरपूर दुकानं आलेले आहेत, पाळणं वगैरे भरपूर आलेले आहेत. आता आपण आतमध्ये निघालोय. खेळण्यांची वगैरे दुकानं बरेचसे आले ते. काहींची लावायची चालल्यात अजून. पहिल्या सोमवारी लावत नाही जास्त, नंतर मग लावायला सुरुवात करतात ते. बघा खेळणी, बघा पाळणं कसलं आहे त्या, खूप मोठं मोठं पाळणं आहे ते. काही आलं बी पाळण्यात बसायला. बघा मंदिराचा परिसर, हो का इकडे विश्रामगृह आहे. इथं समोर काहीतरी ऑफिस करायचं तरी आहे. पाण्याचं टाकी इथं. इकडे समोर भरपूर दुकान आहे इथं, पण तिकडे तिकडून जाणार आहे आता. काही मंदिर, काही दुकानं बघा, कधी चालू नसतात पण यात्रेमुळे चालू करतात दुकानं. बरेच भाड्याने वगैरे घेतात, ट्रस्टी दुकानं आहे ती. पेड्यांची दुकानं, बिळी वगैरे, देवांचे फोटो वगैरे भरपूर काही भेटते इथं. आता आपण मंदिराकडे चाललोय आता. नाही म्हणलं 7 ते 8 वर्षानंतर आलो इथं मी. त्याच्या आधी बहिणीवर आलो होतो एकदा, त्यानंतर परत आलेलोच नाही कधी. इथं विहीर आहे, इथं जुन्या काळातली विहीर, त्याला थोडं आता व्यवस्थित केलेली आहे, परंतु तरी कचरा आहे थोडाफार. तर कसं बनवलेलं आहे. तेव्हा तिकडे समोर उतरण्याची जागा आहे, इकडून वर निघण्याची जागा आहे. हो, आता आपण मंदिरात आलोय. आता बरेच लोक आले दर्शनासाठी.
हर हर महादेव. आता पावत्या वगैरे घ्यायचं चाललंय. बघा परिसर कसं काय आहे आपला. दानपेटी, भरपूर लांबून लांबून लोक येतात तिथं. आता आपण देवदर्शनासाठी आतमध्ये चाललोय. आता या आजोबांचं झालंय, आता निघले आतमध्ये. हो काही महादेवाची पिंड. हो का, या साईडला भाविक आल्याच्या नंतर लाईनी लागते. सो दर सोमवारी फुल गर्दी असते इथं. हो, पाहू शकता परिसर. आता आपण बाहेर चाललोय पुन्हा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.